छत्रपती संभाजीनगर मधील लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे हे 1.5 लाख मतदान घेऊन आपले निकटचे प्रतिस्पर्धी MIMचे उमेदवार इम्तियाज जलील यांना हरवून पुन्हा छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यात यशस्वी झाले आहेत.
यावेळेस परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनातर्फे ड्रोनचा वापर करण्यात आला असून पोलीस प्रशासन कोणत्याही अनुचित प्रकारास प्रतिबंध घालण्यासाठी तत्पर आहे, हे यातून दाखवून दिले आहे.
2019मध्ये हिंदू मताच्या फुटीचा फायदा घेत इम्तियाज जलील हे निवडून आले होते. पण यावेळेस हिंदू मतदारांनी आपल्या मताची ताकद दाखवत इम्तियाज जलील यांना त्यांची जागा दाखवली आहे. बघूया नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांच्या निवडीचे जल्लोषात स्वागत काय म्हणतायत त्यांचे शहराध्यक्ष.
साहेब, छत्रपती संभाजीनगरची निवडणूक पार पडली. छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीच्या उमेदवारांनी मोठ्या मताधिक्यांनी विजय मिळवला आहे. काय सांगाल त्याचे आपण जिल्हाध्यक्ष आहात, काय सांगाल?
आम्हाला पूर्ण खात्री होती का या ठिकाणी महायुतीचा उमेदवार माननीय संदीपानजी पाटील भुमरे साहेब हेच निवडून येतील. हा विजय हिंदुत्वाचा आहे, हा विजय विकासाचा आहे, हा विकास मोदी साहेबांचा आहे, हा विजय माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे आणि जनतेने जो आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे हा विजय त्या विश्वासाचा आहे.
साहेब, ही विधानसभेची नांदी समजायची का?
हो, आणि आम्हाला 100% खात्री आहे येणाऱ्या विधानसभेत छत्रपती संभाजीनगरमध्ये 9 विधानसभा मतदारसंघ आहे, 9च्या 9 विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार हा एवढ्याच मताधिक्याने निवडून येईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
जो बाळासाहेब ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे हे सुरुवातीपासून सांगत होते मी निवडून येणार, पण ते तिसऱ्या नंबरवर गेले आणि MIM पक्षाचे रनिंग खासदार जे होते ते 2 नंबर, इम्तियाज जलील 2 नंबरला आले. भुमरे साहेबांनी मोठ्या मताधिकांनी आपलं सीट विजयी झालेले आहेत, याबाबत काय वाटतं?
जनतेनं जनतेच्या मतातून दाखवून दिलेले आहे की खैरे साहेब या ठिकाणी माननीय भुमरे साहेब पहिल्यापासून सांगत होते का खैरे साहेब हे तिसऱ्या क्रमांकावर असतील आणि भुमरे साहेब, खैरे साहेब आणि जलील साहेब यांच्यामध्ये 2 नंबरच्या जागा कोण घेणार याच्यामध्ये चुरस असेल आणि विजय फक्त आणि फक्त भुमरे साहेबाचा होईल, महायुतीचा होईल.
धन्यवाद सर.